नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर हे आमच्या यूट्यूब चॅनलवर. गणेशोत्सवानिमित्त खास मालिकेतील शेवटची कविता घेऊन येत आहे. कविता हे लंबोदर. अरे झाली की रे वेळ तुझ्या जाण्याची, अरे झाली की रे वेळ तुझ्या जाण्याची, खोट्या माणसाच्या दुनियेतून निरोप घेण्याची. झाली सेवेत तुझ्या चूकभूल काही माफी असावी, झाली सेवेत तुझ्या चूकभूल काही माफी असावी, साऱ्या जगावर तुझ्या तुझीच देवा कृपा असावी. ठाऊक आम्हा तूच आहेस तो विघ्न विनाशक, ठाऊक आम्हा तूच आहेस तो विघ्न विनाशक, तूच आहेस तो सुख करता तो दुःख हरता. म्हणूनच जाता जाता आता एक विनंती मान्य करून जा, म्हणूनच जाता जाता आता एक विनंती मान्य करून जा, हरवलेली माणुसकी तेवढी माणसाला देऊन जा. विवस्त्र होणाऱ्या द्रौपदीचा कृष्ण तेवढा बनून जा, विवस्त्र होणाऱ्या द्रौपदीचा कृष्ण तेवढा बनून जा. झालीत पाप सहस्त्र ते सुदर्शन तेवढं चालवून जा. कुणावर ठेवावा आता विश्वास उत्तर याचं देऊन जा, कुणावर ठेवावा आता विश्वास उत्तर याचं देऊन जा. राम राम म्हणणाऱ्या मनातला रावण तेवढा जाळून जा. किती वाट पाहावी आम्ही यदा यदा ही धर्मस्य तेवढं स्वतःच आठवून जा. किती वाट पाहावी आम्ही यदा यदा ही धर्मस्य तेवढं स्वतःच आठवून जा. हे लंबोदर माणसाला माणूस तेवढं बनवून जा, हे लंबोदर माणसाला माणूस तेवढं बनवून जा. कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.